पापाचा घडा भरला की तो घडा बाजूला काढा आणि ड्रम लावा, कारण तुम्ही काहीही सुधारण्यामधले नाही. जगात खूप शोध लागले आहेत, पण फाटलेल्या अंडरवेअरचा तुकडा नेमका कुठे जातो ते अजूनही कळत नाही. काही लोक चपलासारखे असतात, साथ देतात पण मागून चिखल उडवतात. म्हणतात एकदा आपल्याला फसवले की त्याच्याकडे परत कधी जायचे नसते, पण काय करणार, सासरवाडीला जावेच लागते. माणूस हा स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो आणि चुकांसाठी न्यायाधीश असतो. त्याचं ते प्रेम म्हणजे चार पाच दिवसांनी होणारा ब्रेकअप आणि आमचं प्रेम म्हणजे आयुष्यभर चालणारा सेटअप. सावध राहा या दुनियेत, कारण येथे इच्छा पूर्ण झाली नाही तर देव पण बदलला जातो. रांगोळीत रंग आणि नाकावर राग, काही बोलायले गेले की ओकायची आग. हल्ली चांगल्या कामाला मांजरापेक्षा माणसेच जास्त आडवी येतात. गरजेपेक्षा जास्त गोष्टींची हाव, कधीच कोणत्याही गोष्टीचा आनंद मनमुराद घेता येत नाही. सगळेच प्रश्न सोडवून सुटत नसतील तर काही सोडून द्या, ते आपोआप सुटतात. काही लोक टोमणे इतके चांगले मारतात की असे वाटते त्यांनी या विषयात स्पेशलायझेशन केलेले आहे. मूर्ख असल्याचे सिद्ध करण्याची एक संधी प्रत्येकाला मिळते, पण काहीजण त्यातही घाई करतात. पाय ओढण्याऐवजी हाताला धरून ओढा, पहा सगळेच पुढे जातील. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कुणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशेब तुम्ही करू नका. हे देवा, माझा तिरस्कार दीर्घायुष्य लाभू दे आणि आयुष्यभर माझे यश पाहून जळत राहू दे. आम्ही वाईटचं ठीक आहोत, किमान चांगलं बनण्याचे नाटक तरी करत नाही. पुरुष हा लग्नाआधी वाघ असतो आणि लग्नानंतरही तो वाघच असतो, पण लग्नानंतर दुर्गादेवी त्या वाघावर बसलेली असते. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जे काही बदलायचे असेल ते लग्नाआधीच बदला, कारण लग्नानंतर तुम्ही साधा रिमोट घेऊन चॅनलमध्ये बदल करू शकत नाही. आपण आपल्या स्वतःबद्दल कधी वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि देऊन ठेवलाय. माझा अनुभव हाच सांगतो, नेहमी शांतता चांगली, कारण नाजूक शब्दांनी लोक पटकन नाराज होतात. माणसाचा चेहरा बदलला तर एवढा त्रास होत नाही, पण त्याचा स्वभाव बदलला की खूप त्रास होतो. आवडीचे लोक सवडीने वागायला लागले की नात्याला कवडीची किंमत राहत नाही. काही माणसंही काजव्यासारखी असतात, जी विनाकारण जळत राहतात.
काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी माणसात नसतात. मुलींमध्ये काहीही नसले तरी ॲटिट्यूड हा कुट्टून कुट्टून भरलेला असतो. काही माणसं कामाला ठेवली आहेत पाठीमागे बोलण्यासाठी. पगार शून्य आहे, पण काम इमानदारीने करतात. सुंदर मुलीच्या प्रेमात पडणारे सगळेच संसारात यशस्वी होतात असे नाही, पण जीवन सुंदर मुलीच्या प्रेमात पडणारे शंभर टक्के यशस्वी होतात. माझ्याकडे आहे मस्तानी, बाकीच्या मुलींनी जा आपल्या रस्त्यांनी. जर लग्नानंतर भांडीच घासायची आहेत तर लग्न करायचं कशाला? आई पण घरी भांडी घासायलाच लागते. सिंगल राहणं हे कारल्यासारखं कडू असतं, पण ते आरोग्यासाठी चांगलं असतं. आता फुलंच गुलाबाचं आवडलं असेल तर काटे तर लागणारच ना? प्रेम तर दोघांचंही आहे एकमेकांवर, पण फरक एवढाच आहे की माझं जरा जपून आणि तुझं लपून आहे.